आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून मंजूर विकास कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा संपन्न. आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या कळंब जिल्हा परिषद वॉर्डमधील विविध विकास कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा नुकताच पार पडला. आमदार थोरवे यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिल्याने ग्रामस्थांनी आमदारांचे आभार मानले. यावेळी तालुका प्रमुख संभाजी जगताप, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका समन्वयक रमेश मते, माजी उपसभापती मनोहर थोरवे, सुरेखा शितोळे, जिल्हा सल्लागार रेश्मा म्हात्रे, तालुका प्रमुख पूजा थोरवे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.